कालच्या जी आर संदर्भामध्ये आज आम्ही ज्या काही बातम्या ज्या ज्या स्तरावर वाचल्या,
हं.
बातम्या देणाऱ्यांनी हा जी आर कुठल्या विषयात निघाला असं कुणीही पत्रकार सांगायला तयार नाही, म्हणून सांगणं गरजेचं आहे.
हं. हं.
मी माझं नाव ॲडव्होकेट Baba Indulkar, मी कोल्हापुरात राहतो.
हं.
हा जी आर जो निघाला आहे तो हैदराबाद गझेटच्या संदर्भातला जी आर आहे आणि ह्या जी आरची जी प्रस्तावना आहे ती प्रस्तावना सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे.
हं. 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 हं.
हा जी आर मराठवाड्यामधल्या मराठ्यांसाठी काढला गेला आहे हे तुम्ही नाकारू शकत नाही आणि शासनही नाकारणार नाही.
हं. बरोबर.
त्यामुळं आत्ताच्या घडीला हा जी आर पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांसाठी, कोकणातल्या मराठ्यांसाठी लागू होत नाही.
हं. हं. ओके.
हिंदू संदर्भामध्ये का जे फॅमिली लॉज आहे त्याचं बघितलं तर ह्या अनुषंगानं या निर्णयामध्ये, कालच्या निर्णयामध्ये जो काही नातेवाईक वगैरे असे जे शब्द आलेले आहेत यामध्ये ज्याला कायद्याच्या भाषेमध्ये ॲम्बिग्युअस म्हणतो आपण, तशी परिस्थिती आहे.
हं. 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 हं.
कारण नातेवाईक म्हटलं तर तो बापाकडचा का आईकडचा?
हं.
एखाद्या गावामध्ये कुणबी माझ्या आईकडनं कोणती नातेवाईक असेल तर तर तो आईकडनं म्हणजे मातृसत्ताक झाला, तो शासन मान्य करणार का किंवा करणार नाही का?
हं. हं. हं.
या संदर्भामध्ये या आदेशामध्ये कुठल्याही प्रकारची स्पष्टता नाही.
हं. हं.
एकदा एकदा काही गोष्टी क्लिअर होणं गरजेचं आहे.
हं. हं.
या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला प्रत्येक माणसाला ओबीसीची व्याख्या काय, जी कोर्टाच्या पायरीवर टिकू शकेल, जी सुप्रीम कोर्टानं काढून दिली आहे, ती एकदा व्याख्येचा अभ्यास होणं गरजेचं आहे.
हं. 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 हं.
नंबर दोन की पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण टिकू शकत नाही हे एकदा पक्क मनात बिंबलं पाहिजे.
हं. हं. बरोबर.
आणि नंबर तीन, ओबीसीमध्ये सेपरेट स्वतंत्र गट करतो आणि तुम्हाला आरक्षण देतो हे कधीही कुठलंही कोर्ट मान्य करणार नाही.
हं. हं.
शासन जे म्हणतं की आम्ही तुम्हाला एक दिले, आम्ही तुम्हाला दिले, ते निव्वळ कोर्टामध्ये तारीख पे तारीख चालू आहे म्हणून ते टिकलं आहे.
हं. हं. हं.
ज्या दिवशी सुनावणी होईल त्यावेळेला मराठ्यांना आत्ता लागू असलेलं आरक्षण दोनशे टक्के कोर्टाच्या पायरीवर टिकणार नाही.
हं.
Manoj Jarange यांच्या आंदोलनातनं मराठा समाजानं काय कमवलं?
हं.
मराठा समाजानं फार मोठं कमवलंय.
हं.
कैक दशकानंतर या महाराष्ट्र ज्यांचा आहे मराठा जो आज पिचलाय आणि जो पाठीून पडलाय त्या जातीला एक सच्चा प्रामाणिक निस्वार्थी नेतृत्व Manoj Jarange यांच्या माध्यमातून मिळालं.
हं. हं.
ही मोठी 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 अचिव्हमेंट आहे. जारंगे साहेबांच्यामुळं एक साधा फाटका मराठा
हं.
मुंबई त्यानं बंद करून दाखवली, माज काढला काही लोकांचा.
हं. बरोबर.
ह्याच्यापेक्षा काय अचिव्हमेंट पाहिजे?
हं.
म्हणजे पुन्हा एकदा मराठ्यांना विश्वास आला की आपल्या मनगटामध्ये ताकद आहे. आजही महाराष्ट्र आपल्या हातून जो निसटतोय तो पुन्हा आपण मिळवू शकतो.
हं.
अत्यंत नम्रपणे आणि सगळ्यांचा मान राखून कालच्या जी आर संदर्भामध्ये आज आम्ही ज्या काही बातम्या ज्या ज्या स्तरावर वाचल्या,
हं.
बातम्या देणाऱ्यांनी हा जी आर कुठल्या विषयात निघाला असं कुणीही पत्रकार सांगायला तयार नाही, म्हणून सांगणं गरजेचं आहे की हा जी आर वाचावा.
हं. हं.
कारण मी, माझं नाव ॲडव्होकेट Baba Indulkar, मी कोल्हापुरात राहतो.
हं.
हा जी आर जो निघाला आहे तो हैदराबाद गझेटच्या संदर्भातला जी आर आहे आणि ह्या जी आरची जी प्रस्तावना आहे ती प्रस्तावना सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे.
हं. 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 हं.
हा जी आर मराठवाड्यामधल्या मराठ्यांसाठी काढला गेला आहे हे तुम्ही नाकारू शकत नाही आणि शासनही नाकारणार नाही.
हं. बरोबर.
त्यामुळं आत्ताच्या घडीला हा जी आर पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांसाठी, कोकणातल्या मराठ्यांसाठी लागू होत नाही.
हं. हं. ओके.
नंबर एक.
हं.
नंबर दोन की ह्या जी आरमधनं फार काही आम्हाला मिळालं असं म्हटलं म्हणता येणार नाही,
हं. हं.
कारण आमची जरांगे साहेबांच्या नेतृत्वाखाली जी मागणी होती ती सरसकट मराठ्यांना आरक्षण द्या ही होती.
हं.
आणि वाशीचा जो काही मसुदा होता तो जी आरमध्ये कन्व्हर्ट झाला नाही, फक्त नोटिफिकेशन होतं ते ते सगळ्या सोहळ्याचा.
हं. नोटिफिकेशन होतं, बरोबर. सगळे सोयऱ्यांच्या. हं.
तर सगळ्या सोहळ्यामध्ये म्हणजे हिंदू लॉ जो आहे काय किंवा हिंदू फॅमिली लॉ जो आहे त्याच्यामध्ये मातृसत्ताचा जो विषय जो जो अडचणीचा विषय होता ज्याच्यावर जरांगे ठाम होते की आम्हाला मातृसत्ताक सुद्धा लागू केलं पाहिजे.
हं. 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 हं, हं.
ह्या अनुषंगानं आणि हिंदू संदर्भामध्ये का जे फॅमिली लॉज आहे त्याचं बघितलं तर ह्या अनुषंगानं या निर्णयामध्ये, कालच्या निर्णयामध्ये जो काही नातेवाईक वगैरे असे शब्द आलेले आहेत यामध्ये ज्याला कायद्याच्या भाषेमध्ये ॲम्बिग्युअस म्हणतो आपण तशी परिस्थिती आहे.
हं. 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 हं.
कारण नातेवाईक म्हटलं तर तो बापाकडचा का आईकडचा?
हं.
एखाद्या गावामध्ये कुणबी माझ्या आईकडनं कोणती नातेवाईक असेल तर तर तो आईकडनं म्हणजे मातृसत्ताक झाला, तो शासन मान्य करणार का किंवा करणार नाही का?
हं. हं. हं.
या संदर्भामध्ये या आदेशामध्ये कुठल्याही प्रकारची स्पष्टता नाही.
हं.
मग असं जर असेल तर वडिलाकडनं कुणबी माझा कुठला पायी पाहुणा जर कुणबी असेल तर मला पूर्वीही मला का नाही कुणबी पत मला पत्रक मिळत होतं.
हं. हं. हं.
फॅमिली ट्रीमध्ये मी एकदा मी दाखवलं की म्हणजे माझा पाहुणा आहे आणि त्याच्या फॅमिली ट्रीमध्ये मी कसा नाते जवळचा नातेवाईक आहे, हे पूर्वीसुद्धा होतं.
हं. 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 तर ते नातेसंबंधाचा अर्थ त्या सगळे सोयऱ्याशी लोकं जोडतायत, की म्हणजे कदाचित डायरेक्टली तसं सरकारने केलं नाही सगळे सोयरेवालं, पण असं या थोडंसं घुमून फिरून.
वास्तविक वास्तविक हा विषय गेले दोन वर्ष दोन वर्ष सगळे सोयरे वगैरे मराठ्यांच्या विषयातला फार लावून धरला गेलेला आहे आणि क्लिष्ट विषय झालेला आहे.
हां. हं. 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 हं.
परंतु फॅमिली फॅमिली लॉमध्ये किंवा हिंदू फॅमिली लॉमध्ये नातेवाईकांचे स्तर ठरले आहेत, first first degree second degree वगैरे, हां
हं. हं, हं. हं.
Class one
हां
okay.
class one class two.
क्ला क्लास वन क्लास टू हे सगळे ठरले.
हं, हं.
म्हणजे खरं म्हणजे शासनाला जर कधी अगदी मराठवाड्यांच्या मराठ्यांचं जर कोणी उन्नती करायची होती, त्यांना मदत करायची होती, तर ह्याच्यामध्ये नातेवाईकामध्ये नातेवाईकाच्या व्याख्येमध्ये सुस्पष्टता आणायला पाहिजे होती.
हं.
ते क्लास वन हे गृहीत धरायचे, क्लास टूचे गृहीत धरायचे की नाही, ह्याच्यामध्ये स्पष्ट सुस्पष्टता नाही.
हं. हं. हं.
त्यामुळं पुन्हा एकदा याची अंमलबजावणी करत असताना महाराष्ट्र शासनाचं प्रशासन हे मराठ्यांच्या ज्याला हर्डल म्हणतो आपण त्या प्रकारे हर्डल म्हणून ते उभं राहू शकतं.
हं. हं. आता याच्यामध्ये जो अजून एक प्रश्नचिन्ह उपस्थित केला तर की पात्र व्यक्तींना, म्हणजे जी आरची जर तुम्ही सुरुवातच बघितली तर तिथं लिहिलंय की जे कुणबीसाठी पात्र होतात अशाच व्यक्तींना याचा लाभ मिळेल किंवा असं बोललं जातंय. याबद्दल तुमचं काय मत आहे? हां.
मग ह्या ह्यामध्ये इतकं तापलं आहे, मुंबईला येऊन जारंगे तुम्हाला पूर्ण डिस्टर्ब करून गेले, तुमची पळतापळी थोडी झाली.
हां. हां. हं. बरोबर.
त्यावेळेला असा जी आर काढत असताना किंवा असा निर्णय करत असताना पात्र पात्र हे जो शब्द आहे त्याचीसुद्धा सुस्पष्ट व्याख्या होणं गरजेचे होते.
हं. हं. हं.
कारण इंटरप्रिटेशन ऑफ लॉ जो विषय आहे हा क्लिष्ट विषय आहे आणि इंटरप्रिटेशनच्या विषयामध्ये एका शब्दाचे प्रशासन दहा अर्थ लावू शकतं आणि दहा अर्थ लावून दहा खोड्या आमच्या मराठ्यांच्या काढू शकतं.
हं. बरोबर. हं, हं. अ, त्यात परत एक त्यांनी एक समिती स्थापन केली आहे खाली, जो तुम्ही जी आर मध्ये बघितलं, तीच परत प्रोसेस फॉलो करायची.
हो,
म्हणजे आता ज्या इतर गोष्टींसाठी समाजाला किंवा म्हणजे सगळ्या सामान्य लोकांना ज्यांच्याकडं कुठल्या तरी कामासाठी जावं लागतं, तर एवढं सहजासहजी त्यांचं ते होत नाही. आता ह्या तीन पातळ्या फॉलो करून लोकांना हे करायचंय.
ज्याला पुन्हा एकदा आपण रेड टेपिझम जो म्हण रेड टेपिझम जे म्हणतो, म्हणजे सरकारी कार्यालयामध्ये अनेक कारणास्तव प त्या आलेल्या माणसाला खेटे मारायला लावणं याच्यामध्ये सहज शक्य होणार आहे.
हं. हं. बरोबर. हं. म्हणजे आता सरकारने फक्त असं कुठेतरी दाखवलंय मराठवाड्यातल्या मराठा समाजाला की तुम्हाला आम्ही कुणबीचं कुणबीत घेतोय बुवा किंवा तुम्हाला ओबीसीचं आरक्षण हे मागच्या दाराने देतोय.
एक गोष्ट एक गोष्ट एकदा एकदा काही गोष्टी क्लिअर होणं गरजेचं आहे.
हम्म.
या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला प्रत्येक माणसाला ओबीसीची व्याख्या काय, जी कोर्टाच्या पायरीवर टिकू शकेल, जी सुप्रीम कोर्टानं काढून दिली आहे, ती एकदा व्याख्येचा अभ्यास होणं गरजेचं आहे.
हम्म. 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 हम्म.
नंबर दोन की पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण टिकू शकत नाही, हे एकदा पक्क मनात बिंबलं पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि नंबर तीन, ओबीसीमध्ये सेपरेट स्वतंत्र गट करतो आणि तुम्हाला आरक्षण देतो, हे कधीही कुठलंही कोर्ट मान्य करणार नाही.
हम्म. हम्म.
सध्या बिहारमध्ये अशीच परिस्थिती निर्माण झाली होती.
हम्म.
बिहारमध्ये जे आरक्षण दिलं गेलं ओबीसीना स्वतंत्र गट करून, ते सुप्रीम कोर्टामध्ये उडलं.
हम्म.
आणि शासन जे म्हणतं की आम्ही तुम्हाला एक दिले, आम्ही तुम्हाला दिले, ते निव्वळ कोर्टामध्ये तारीख पे तारीख चालू आहे म्हणून ते टिकलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ज्या दिवशी सुनावणी होईल त्यावेळेला मराठ्यांना आत्ता लागू असलेलं आरक्षण दोनशे टक्के कोर्टाच्या पायरीवर टिकणार नाही.
हम्म. आता हे जो जी आर काढलाय सरकारने, तर आता ही कोर्टात टिकवणं देखील सरकारची जिम्मेदारी. जसं तिथं आता स्टेजवरती जरांगे पाटलांनी सांगितलं की आम्हाला याच्यात फसवू नका म्हणून, सरकारची जिम्मेदारी ना कोर्टात टिकवणं.
होय, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हां.
जरांगे साहेबांनी ठणकावून सांगितलेलं विखे पाटलांना की ह्याच्यामध्ये कोर्टात हे टिकलं टिकण्याची जबाबदारी ही शासनानं केली पाहिजे आणि शासनानं त्यासाठी संपूर्ण ताकद लावली पाहिजे.
हम्म. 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 आता जर मागणीच अशी होती हैदराबाद गॅजेट लागू करावं, ते आता सरकार म्हणतं की ते तर लागू केलं आम्ही, हैदराबाद गॅजेट लागू केलं, मग मग काय अडचण आहे आता नेमकं? हैदराबाद गॅजेट लागू करा म्हणजे नेमकं काय मागणी होती, आपल्या बाजूने काय मागणी होती? हम्म.
अगदी बरोबर आहे.
हम्म.
चांगला प्रश्न आहे की सगळे सोयरे आणि पितृसत्ता मातृसत्ता म्हणजे आईकडचा पाहुणा सुद्धा त्यामध्ये इन्क्लूड झाला पाहिजे, असं जे होतं ते काही आता झालेलं दिसत नाही.
हम्म. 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 ओके. नेमकं आरक्षण कुठल्या बेसिसवरती मराठा समाजाला मिळू शकतं असं तुम्हाला वाटतं एकंदरीत? तुम्ही एवढ्या वर्षाचा तुमचा अभ्यास राहिला वकील.
माझा अभ्यास मी वकील म्हणून वकील म्हणून मला मी काही बोलत असताना मी कोर्टाच्या झालेल्या निर्णयांचा आधार घेत असतो.
हम्म. हम्म. बरोबर.
दोन हजार चौदाचं आरक्षण जे उडलं बॉम्बे हायकोर्टामध्ये त्याचा निकाल एकदा सगळ्यांनी वाचला पाहिजे.
हम्म. हम्म.
त्यांचं असं म्हणणं आहे की मराठ्यांना जर ओबीसीमध्येच आरक्षण तेही कोर्टाच्या पायरीवर शंभर टक्के टिकणारं हवं असेल तर महाराष्ट्रामध्ये इंदिरा साहनी खटल्यानंतर जो ओबीसी कायदा दोन हजार पाच केला गेला त्याच्या सेक्शन अकराची अंमलबजावणी झाली पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
ओबीसी महाराष्ट्रातल्या ओबीसी यादीचं पुनर्विलोकन केलं गेलं पाहिजे.
ज्या जाती यादीमधल्या प्रगत झाल्या त्यांना कायद्यान्वये वगळलं पाहिजे आणि ज्या जाती अप्रगत आहेत आणि ज्या क्यूमध्ये थांबलेल्या आहेत त्यांचं इन्क्लुजन ओबीसी यादीमध्ये झालं पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
हे जर झालं तर मराठे सत्तावीस टक्के ओबीसीच्या यादीमध्ये येतील.
हम्म.
त्यामुळं पन्नास टक्क्याची बॉर्डर क्रॉस करायचा प्रश्न उद्भवत नाही आणि त्यामुळं कोर्टामध्ये पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण जे टिकत नाही त्याचा धोका राहणार नाही.
हम्म. हम्म. दोन हजार अठराला गव्हर्नमेंटनी जी गायकवाड समिती बनवली होती त्यांनी एक अहवाल दिला होता विधानसभेत, तो सगळ्या बहुमताने पारित पण झाला. त्यानंतर जे आरक्षण दिलं होतं एज्युकेशनली बॅकवर्डवालं, ते देखील टिकलं नाही. म्हणजे कोर्टात आपण सामाजिक मागास हां.
नाही नाही आता गायकवाड साहेबांच्या अहवालाबद्दल मी काय बोलण्यापेक्षा मी वकील म्हणून सुप्रीम कोर्टाचा निर्णय या देशातल्या प्रत्येक नागरिकाला बंधनकारक आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
गायकवाड साहेबांच्या रिपोर्टबद्दल, माननीय गायकवाड साहेबांच्या रिपोर्टबद्दल एकदा माननीय सुप्रीम कोर्ट काय म्हणतं ते एकदा जगजाहीर होणं गरजेचं आहे.
हम्म. बरोबर. मी तेच म्हणतो की सुप्रीम कोर्टात आपण काय म्हणतात त्याला की सामाजिक मागास ठरत नाही समाज, म्हणून आरक्षण मिळत नाही, जी असं जी चर्चा सांगतोय तुम्हाला इन जनरल मला जी वाटते ती समाजामधली, तर तो कसा ठरेल समाज जर सामाजिक मागास नसेल तर कोर्टात कसं ठरेल?
नाही नाही इंदिरा साहनी खटल्यामध्ये एखाद्या माणसाचं ओबीसी यादीमध्ये इन्क्लुजन करायचे पॅरामीटर्स लेडाऊन केलेले आहेत कोर्टानं, सुप्रीम कोर्टानं, जे बंधनकारक आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्या चौकटीमध्ये राहूनच तुमचं तुम्ही तुम्ही ओबीसीमध्ये जाऊ शकता, तुम्ही वेगळा स्तर करू शकत नाही.
हम्म. हम्म.
हेच पुन्हा एकदा गायकवाड साहेबांच्या प्रकरणामध्ये एकदा पुन्हा सुप्रीम कोर्टानं पुन्हा एकदा सांगितलेलं आहे.
हम्म. हम्म. म्हणजे तुम्ही जे म्हणता की पुनर्लोकन झालं पाहिजे आधीच, तो तोच एक याच्यामधला आहे.
होय होय होय. हे पण साधी बस साधी गोष्ट आहे हो.
हम्म.
अहो तुमची बसमध्ये तिकीट मुदत सं तिकीट संपली की तो स्टॉप गेला पाठीमागे, तुम्ही उतरायला तयार नाही आणि तुमची पुढच्या प्रवासाची तिकीट खाली माणसं उभारले त्यांच्याकडे तिकीट आहे आणि तुम्ही त्यांना आत घ्यायला तयार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हा साधं सोपं साध्या माणसाला कळणारं उदाहरण आहे.
हम्म. पण आता काय की आता इकडून आरक्षण दिलं असं जे जी आर काढला सरकारने, त्या बाजूने मराठा समाजातही संभ्रम निर्माण झाला आणि ओबीसी समाजही त्या ठिकाणी तिकडून उठून बसला असं म्हणता येईल की ते म्हणतात की आता आम्ही सरकारच्या विरोधामध्ये याच्यावरती हे करतो.
नाही नाही मी मी ओबीसी बांधवांचं अभिनंदन करतो.
हां. हां. हम्म.
तुम्ही उभा राहिला, आजच्या पेपरला आहात, तुम्ही आंदोलन करणार आहात, तुम्ही केलंच पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही केल्याशिवाय ओबीसी यादीचं पुनर्वलोकन करा असं आम्हीही काउंटर भांडू शकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आमचं असं म्हणणं आहे की ओबीसीचं आंदोलन चालू आहे ना, त्यांच्या आंदोलनाला आमचा या कारणास्तव पाठिंबा की त्यांच्या ओबीसी यादीचं तुम्ही केलेल्या कायद्याप्रमाणे एकदा पुनर्विलोकन करा.
हां. हम्म.
साध्या सोप्या भाषेमध्ये त्यांची यादी एकदा चेक करा, ते जे प्रगत झाले त्यांना कायद्यानं वगळा, तरच आम्ही मराठी आत जाऊ शकतो.
हम्म. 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 ओके. एकंदरीत जे मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत सात ते आठ वेळेस उपोषण केलं, तर ह्या उपोषणातून किंवा ह्या जे एवढं मोठं आंदोलन उभं राहिलंय, म्हणजे आठवी वेळेस ते आता हे करताय, या सगळ्यातून मराठा समाजाला काय मिळालं असं काय वाटेल तुम्हाला?
हो, अगदी अगदी बरोबर.
हां.
Manoj Jarange यांच्या आंदोलनातनं मराठा समाजानं काय कमवलं?
हम्म.
मराठा समाजानं फार मोठं कमवलंय.
हम्म.
कैक दशकानंतर या महाराष्ट्र ज्यांचा आहे मराठा जो आज पिचलाय आणि जो पाठीून पडलाय, त्या जातीला एक सच्चा प्रामाणिक निस्वार्थी नेतृत्व Manoj Jarange यांच्या माध्यमातून मिळालं.
हम्म. हम्म.
ही मोठी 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 अचिव्हमेंट आहे.
ओके. म्हणजे मी जसा एक डेटा कुठेतरी माझ्या वाचनात आला की मागच्या सदोतीस वर्षामध्ये काय फक्त हजार दीड हजार कुणबी प्रमाणपत्र दिले होते, पण जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर फार मोठ्या प्रमाणात त्याची संख्या वाढली.
जरांगे साहेबांच्यामुळं एक साधा फाटका मराठा
हम्म.
मुंबई त्यानं बंद करून दाखवली, माज काढला काही लोकांचा.
हम्म. बरोबर.
ह्याच्यापेक्षा काय अचिव्हमेंट पाहिजे?
हम्म.
म्हणजे पुन्हा एकदा मराठ्यांना विश्वास आला की आपल्या मनगटामध्ये ताकद आहे. आजही महाराष्ट्र आपल्या हातून जो निसटतोय तो पुन्हा आपण मिळवू शकतो.
हम्म. हम्म.
हे निव्वळ Manoj Jarangeमुळे झालं.
बरोबर. एकंदरीत आपण जी आर बद्दलही चर्चा केली. आता जी आर तर निघालाय, सातारा गॅजेटचा फक्त उल्लेख आहे, पण त्या संदर्भातला कुठला जी आर निघालेला नाही, याच्यात जरी उल्लेख असला तरी.
त्यांनी मुदत मागून घेतलेली आहे.
एक एक महिन्याची मुदत मागून घेतली.
होय,
जी आर आता निघालाय, सगळ्या गोष्टी असं झाल्या. पुढची दिशा काय असली पाहिजे आता, काय काय असेल ह्या आंदोलनाची किंवा एक तुमची भूमिका काय असेल या सगळ्या संदर्भामध्ये?
माझं म्हणणं असं आहे की जरांगे साहेबांनी जे चालू केलेलं आहे मराठ्यांनी ते फॉलो पुढं फॉलो केलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
सोबत वकील म्हणून मराठ्यांना आणि चांगला न्याय मिळायचा असेल आणि सेफ व्हायचं असेल तर ओबीसी यादीचं पुनर्वलोकन करण्यासाठी मराठ्यांनी शासनाच्या मुंडक्यावर बसणं गरजेचं आहे.
हम्म. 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 म्हणजे हा लढा सातत्याने टप्प्यात, हा काय म्हणजे फार असं अंतिम नाहीये, हा एक टप्पा झाला फक्त.
हो, आमचं असं म्हणणं आहे, शेवटी हे बघा, जात पात ही नंतर तयार झाली.
हम्म. हम्म. हम्म.
जन्मलो मी माणूस म्हणून जन्मलो.
बरोबर.
हां, ओबीसीमधला माणूस हा माणूस म्हणून जन्मला ना, ते आमचे बांधवच आहेत.
हम्म. हो. बरोबर.
हां, काही लोकांनी ही व्यवस्था तयार केली स्वतःच्या स्वार्थासाठी.
हम्म.
आणि ओबीसी यादी तुम्ही जर बघितलं तर तर शासनाला, केंद्र शासनाला सुद्धा लक्षात आलं आहे की ओबीसी यादीमध्ये काहीच लोकांनी त्याचा त्याचा बरोबर फायदा उठवला आणि त्या ओबीसीमधले बहुतांश जाती गरीब राहिल्या.
हम्म.
म्हणूनच म्हणूनच शासनानं, केंद्र शासनानं ते रोहिणी कमिटी बसवली, ज्याचा अहवाल शासनानं स्वीकारला आहे.
हम्म. हम्म.
रोहिणी कमिटी ह्यासाठीच आहे की ओबीसी यादीमध्ये फक्त काही लोकांनी जो फायदा फायदा उठवला आणि बहुतांश जाती ज्या मागासच राहिल्या, ओबीसी राहिल्या, त्यांना त्यांना ह्यापासनं बाहेर काढायचं आहे आणि समान वाटप फायदा वाट वाटप व्हावं म्हणून रोहिणी आयोग आला.
हम्म. बरोबर. हम्म. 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 माझा एक प्रश्न राहून गेला मध्यंतरी, म्हणजे थोडासा राजकीय वाटू शकतो हा प्रश्न, की जे विरोधी पक्ष असतील किंवा सगळेच पक्ष असतील की ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता पन्नास टक्केची मर्यादा वाढून आरक्षण मराठा समाजाला दिलं गेलं पाहिजे, अशी ही आत्ताच्या काही बऱ्याच दिवसापासून मोठ्या नेत्यांचे स्टेटमेंट येत आहे, मराठा समाजातल्या मोठ्या नेत्यांचे जे आता विरोधात आहेत त्यांचे स्टेटमेंट होते. तर ह्या पन्नास टक्क्याच्या मर्यादेबद्दलचं जर तुमचं मत काय नेमकं एक अभ्यासक म्हणून?
नाही, त्यामध्ये तो- त्यामध्ये दोन गोष्टी आहेत. तुमच्या प्रश्नामध्ये दोन प्र दोन प्रश्न आहेत.
हम्म.
एक म्हणजे नेते आणि दुसरा म्हणजे पन्नास टक्क्यावरती.
हम्म. बरोबर.
मराठ्यांच्या नेत्यांनी स्वतःची घरं, पै पाहुणे आणि स्वतःच्या भातावर आलेलं वरण नुसतं नाही, वाढप्याच्या ताटातलं वरण नाही, तर पलीकडे बसलेल्या पंक्तीतल्या माणसाच्या ताट ताटाचं वरण माझ्या ताटात कसं येईल, एवढंच मराठ्या नेत्यांनी केलं.
हम्म. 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 हम्म.
हा जारंगे एकटा असा आला ना की ज्याला स्वार्थ नाही, ज्याला मराठा जातीचं खरोखर हित जप जोपासायचं आहे आणि खरोखरच मराठ्यांना क पिचलेल्या मराठ्यांची उन्नती करण्यासाठी मनोज जरांगे आहेत.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
मनोज जरांगे नेता नाही, राजकीय नेता नाही. राज पूर्वीच्या राजकीय नेत्यांनी स्वतःची घर भरण्याशिवाय दुसरं काही केलेलं नाही. हा नंबर एक.
बरोबर. बरोबर.
नंबर दोन, पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण,
हम्म. हम्म.
पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण हे
जो साऊथचा नेहमी दाखला दिला जातोय. हम्म.
साऊथचा दाखला नाईन शेड्यूलमध्ये जे घातलं गेलं तेव्हा केंद्र शासन डगमळीत होतं आणि केंद्र शासनाला त्या भागातल्या खासदारांचा पाठिंबा पाहिजे होता, म्हणून नाईलाजास्तव नाईलाजास्तव ते ते त्यांना नाईन शेड्यूलमध्ये घातलं गेलं.
हम्म. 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 हम्म.
पण नाईन शेड्यूलमध्ये गेल्यानंतर कोर्ट त्याला काहीच करू शकत नाही असा जो भ्रम आहे तो भ्रमच आहे.
हम्म. हम्म.
कोर्ट त्याचं तपासणी करू शकतं, फक्त तिथंसुद्धा ते ता तारखा पडायला लागल्या आहेत.
हम्म.
त्याचा जेव्हा फायनल निघायला लागेल तेव्हा ते नाईन शेड्यूलमधून ते उठणार आहे. पन्नास टक्के हो उठणार आहे, जाणार टिकणार नाही ते.
अच्छा. म्हणजे अपवादात्मक स्थितीत गेले तरी पण ते टिकणार.
प पहिली पहिली मगाशी असं म्हटलं की या राज्यघटनेमध्ये एकच आरक्षण आहे एस सी एस टीचं, बाकी पंधरा चार आणि सोळा चार जे आर्टिकल्स आहेत त्याच्यामध्ये ॲफर्मेटिव्ह ॲक्शन, समाजामध्ये समाजाच्या प्रवाहामध्ये समाज चालत असताना काही माणसं त्या त्या काळामध्ये त्या त्या परिस्थितीमुळं त्या प्रवाहातनं त्या चालण्यामध्ये पाठीवर राहिली, त्या माणसांना टेकू देऊन समाज जसा चालतो, बहुतेक समाज चालतो, त्यांच्या प्रवाहामध्ये त्यांना आणायचं आहे.
हां. हम्म. हां. हम्म. बरोबर. हम्म. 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 हम्म.
हे हे ॲफर्मेटिव्ह ॲक्शन्स आहेत, आपण ज्याला आरक्षण म्हणतो.
बरं. शेवटचा प्रश्न मी एक विचारतो की मागच्या गेल्या काळात बऱ्याच सरकारांनी आरक्षण दिलं, ते कोर्टात टिकत नाही, का टिकलं नाही का नाही हे तुम तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं कुठेतरी मराठा समाजात असेल किंवा जे म्हणजे एक फार फार कॉमन लोकांमधला प्रश्न होतो की त्यांना असं वाटतं की जर ओबीसीतून दिलं आरक्षण तरच ते टिकू शकतं, हे बाकी जे देत आहे सगळे वेगवेगळे क्लास बनवून ते टिकत नाही. तर ह्या संदर्भाने तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, काय हे बघा, ह्या ह्या जगा ह्या देशामध्ये राज्यघटना आणि त्याच्या खाली झालेले कायदे आणि कायद्यानं चालणारं राज्य आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं आमचं मराठ्यांना दिलेलं आरक्षण टिकायचं असेल तर कायद्यानं घालून दिलेल्या प्रक्रियेमधनंच आणि तेवढ्या कोट्यामधूनच आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे.
हम्म.
हे सेपरेट कोटा देतो, हे करतो, ते करतो, ते काहीही टिकणार नाही.
बरोबर. हम्म. हम्म.
तसं असेल तर मराठ्यांच्या तोंडावर हे पांढऱ्या मातीचा बोळा फिरवत आहेत.
हम्म.
ओबीसीतनं आरक्षण जर दिलं तर ते टिकेल.
शंभर टक्के सत्तावीस टक्क्याच्या ओबीसी आरक्षण दिलं ते शंभर टक्के टिकणार, त्याला कोण चॅलेंजच करू शकणार नाही.
हं. ओके. आता हे हा तो परत प्रश्न येतो की हे तर आता शंभर टक्के चॅलेंज होणार आहे, हा जो जी आर काढलाय तो. आता कालच हां हां.
हो, मग ते आता आम्ही काय बोलण्यापेक्षा शासनाच्या प्रतिनिधींनी काल ती जबाबदारी घेतली आहे.
बरोबर.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.